परमार्थ का करावा आणि परमार्थ केल्याने मनुष्य जीवनाला काय प्राप्त होते हे सर्व संतांनी आपल्या साहित्याच्या मार्फत आपल्याला वेळोवेळी उपदेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण आपल्या जीवनामध्ये परमार्थ केला तर आपली परिस्थिती सुधरेल का? नक्कीच नाही. परमार्थ केला तर आपली स्थिती सुधारते, पण परिस्थिती कधी सुधारत सुधरत नाही. परमार्थ करण्यासाठी आपणाला थांबावं लागतं आणि प्रपंचासाठी आपणाला पळावं लागतं. परमार्थ हा स्थिर होऊन केलेले कार्य आहे आपल्या जीवनामध्ये आणि परमार्थामध्ये आपल्या मनुष्य जीवनाची उच्चतम अशी गती आपणाला प्रा प्राप्त होते. संत तुकाराम महाराज यांनी संपूर्ण गाथेची निर्मिती केली, परंतु त्याच्यानंतरही त्यांनी काय केले, बारा अभंग स्वर्गातून पाठवले आणि त्या बारा अभंगाच्या मार्फत समाजाला मार्गदर्शन करतात की परमार्थ तुम्ही कसा केला पाहिजे. त्या बारा अभंगाचं जरी आपण नित्य नित्यनियमाने जरी पठण केलं तरी आपल्या संपूर्ण जीवनाचा सारांश आपणाला त्या अभंगाच्या मार्फत आपणाला समजून येतो. तर त्यातला एक आज आपण या निरूपणाच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. तर परमार्थाविषयी त्यांनी या अभंगाच्या रूपाने आपणाला मार्गदर्शन केलेलं आहे. अहर्निशी सदा परमार्थ करावा. अभंग आहे अहर्निशी सदा परमार्थ करावा. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवता आडमार्गी. आडमार्गी कोणी जन जातील, त्यातूनही काढील तोची ज्ञानी. संत तुकाराम महाराज म्हणतात की परमार्थ आपण कसा केला पाहिजे? परमार्थ आपण सदैव परमार्थ केला पाहिजे. सदैव सदैव म्हणजे कुठलाच खंड न पडता आपण सदैव परमेश्वराच्या चिंतनामध्ये राहिलेलं पाहिजे म्हणतात. पुढे म्हणतात की पाय न ठेवावा आडमार्गी. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चुकीच्या मार्गाला कधीही जाऊ नका. म्हणजे चुकीच्या मार्गा मार्गाला म्हणजे थोडक्यामध्ये जीवनामध्ये कुठल्याच प्रकारची वाईट गोष्ट तुम्ही करू नका, जेणेकरून तुमची जीवनामध्ये अधोगती होईल. आध्यात्मिक प्रगतीसाठी तुम्ही परमार्थ केला पाहिजे आणि परमार्थ करत असताना जीवनामध्ये चुकीचं पाऊल टाकलं नाही पाहिजे हे संत तुकाराम महाराज सांगतात. पुढे म्हणतात की आडमार्गी कोणी जण जातील, यातूनही काढेल तोची ज्ञानी. म्हणजे आज आपण संपूर्ण जीवनामध्ये जर पाहिलं तर वाईट मार्गाला आपणाला लावणारे किंवा वाईट गोष्टी आपणाला करण्यासाठी प्रवृत्त करणारे ह्या समाजामध्ये किती भरपूर लोक मिळत असतील, पण चांगल्या गोष्टी सांगणारे क्वचितच मिळणार. म्हणजे असं जर आपण जर सतत जर फिरत असलो तर आपल्याला प्रत्येक गोष्टी प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्याला वाईट मार्गाला लावणारे लोक भेटतील, पण चांगल्या गोष्टीच्या पाठीमागे आपल्याला प्रवृत्त करणारे लोक ह्या समाजामध्ये भेटत नाहीत. त्यामुळे काय म्हणतात संत तुकाराम महाराज म्हणतात की आडमार्गी कोणी जण जातील, त्यातूनही काढील तोची ज्ञानी. म्हणजे एखादा व्यक्ती चुकीच्या मार्गाने जात आहे आणि त्या चुकीच्या मार्गाला जात असलेल्या व्यक्तीला जो कोणी व्यक्ती थांबवतो आणि त्याला चांगल्या मार्गाला चालण्यासाठी प्रवृत्त करतो तोच व्यक्ती ह्या समाजामध्ये ज्ञानी आहे असे संत तुकाराम महाराज म्हणतात. आडमार्गी कोणी जण जातील, त्यातूनही काढील तोची जाणे. म्हणजे चुकीच्या मार्गाला जाणाऱ्या माणसाला त्या चुकीच्या मार्गातून काढून त्याला सरळ मार्गाने चालण्यासाठी प्रवृत्त करणारा माणूसच ज्ञानी आहे हे संत तुकाराम महाराज सांगतात. पुढे म्हणतात की तोची ज्ञानी खरा तारी दुजी असी.
तोची ज्ञानी खरा, जे चुकीच्या मार्गाकडे जाणाऱ्या लोकांना तो चांगल्या मार्गाला जाण्यासाठी प्रवृत्त करतो तोच खरा ज्ञानी आहे. आणि त्यालाच आपण काय केलं पाहिजे, त्यालाच तारलं पाहिजे आपण, म्हणजे त्यालाच आपण शरण गेलं पाहिजे. आणि पुढे काय म्हणतात, तोची ज्ञानी खरा तारी वेळोवेळी त्याला शरण जावे. म्हणजे अशाच व्यक्तीला आपण आपल्या जीवनामध्ये जेव्हा कधी आपणाला याची प्रचिती आपल्या जीवनामध्ये होईल, त्याने सांगितलेल्या गोष्टीचं आपण आपल्या जीवनामध्ये पा-, पालन केलं पाहिजे, आपण आपण त्याला शरण गेलं पाहिजे. पुढे काय म्हणतात, जर तुम्ही तु-, तुमच्या जीवनामध्ये हा जर अवलंब जर केला तर काय होईल, तुकाराम महाराज सांगतात, आपण तरेल नव्हे ते नवल, आपण तरेल नव्हे ते नवल, कुळे उद्धरील सर्वाची तो. काय करेल तो ज्ञानी माणूस, तुम्हाला वाईट मार्गातून चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला तो माणूस समजला की हा ज्ञानी माणूस आहे आणि तुम्ही त्याला शरण गेला आणि त्या व्यक्तीच्या सांगण्याप्रमाणे तुम्ही तुमच्या जीवनाचा अवलंब तुमच्या जीवनामध्ये केला, तुम्हीच ते त्याने सांगितलेले तो तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अंगीकारला, तेव्हा तुकाराम महाराज काय म्हणता, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तरुण जाताल. परमार्थ मार्गावर जेव्हा तुम्ही अवलंब करचाल, ज्या मनुष्य जीवनाचं जे उच्चतम ध्येय आहे ते तर तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होईल, तुम्ही तरुण जाचाल ह्या भवसागरातून. परंतु त्याच्या पुढे जाऊन सुद्धा तुकाराम महाराज कारण नुसतं तुम्ही एकटे तरुण जाणार नाही, तर तुम्ही तुमच्या कुळांचा सुद्धा उद्धार करणार. कुळे उद्धरील सर्वांची तो, जे काही व्यक्ती त्या व्यक्तीला अशा ज्ञानी व्यक्तीला शरण जातील, तो शरण शरण गेला तो व्यक्ती जो ज्ञानी आहे तो तुमचे सगळ्यांचेच काय करेल, तुम्हाला तर तरुणच नेईल, परंतु तुमच्या कुळांचा सुद्धा उडील केल. किंवा तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये परमार्थ साध्य केला आणि जे जर मोक्ष जर मिळाला तर तुमच्या पूर्वजांचा सुद्धा उद्धार होतो. कारण वाईट कृत्य केलेले जे आपले काही पूर्व पूर्वज असतात ते नरकामध्ये तसंच सडत असलेले असतात, तर त्यांना जर त्या यमाच्या यातनेपासून जर आपणाला सुटका करायचा असेल किंवा आपल्या संपूर्ण कुळाचा जर भा संपूर्ण कुळाचा जर उद्धार करायचा जर असेल तर आपणाला तर तरलंच पाहिजे ना. आपण आपण तरल्यामुळे आपल्या कुळाचा सुद्धा काय होतो, ऑटोमॅटिक उद्धार होतो. म्हणून आपल्यावर जो भार आहे प्रपंचामध्ये, प्रपंच करत असताना जो परमार्थाचा आपल्यावर जो भार आहे, व्यक्तिगत भार तर आहेच नक्की, परंतु त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचा सुद्धा आपणाला उद्धार करायचा आहे. त्यामुळं जितका जोराने आणि सपाटीने तुम्ही परमार्थ करताल तेवढा कमी आहे. म्हणून परमार्थ अहर्निशी सदा परमार्थ, अहर्निशी म्हणजे त्याला विलंबच नाही, क्षणोक्षणी परमार्थ करावा, क्षणाचाही विलंब तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करा करू नका असे म्हणतात. शरण पुढे काय म्हणतात, शरण गेली याने काय होते फळ. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही त्या अशा ज्ञानी व्यक्तीच्या व्यक्तीला जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर शरण गेलो तर काय होईल, तर ते तुकाराम महाराज पुढे म्हणतात, शरण गे-, गेलो निया काय होते फळ, तुका मने कुळ उद्धरिले. तुम्ही त्या व्यक्तीला श-, शरण गेल्यामुळे काय होतं, त्याच्या मार्गदर्शनाखाली तुमचा तर उद्धारच होईल, पण त्याचबरोबर तुमच्या कुळाचा सुद्धा उद्धार होईल. ह्यामुळे संत तुकाराम महाराज यांनी पाठवलेले जे बारा अभंग आहेत ते अत्यंत महत्त्वपूर्ण बारा अभंग आहेत. जर आपण ह्या बारा अभंगाचं नित्यपठण जर म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी जर नित्यपठण जर केलं तरी सुद्धा आपल्या परमार्थामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रगती होते. कारण संपूर्ण गाथेचा सारांश जो असतो, संपूर्ण गाथा प्रत्येकाला वाचणं शक्य नाही, परंतु संपूर्ण गाथेचा सारांश त्याने आपल्या या बारा अभंगाच्या रूपामध्ये केलेला आहे. त्यामुळे मला अपेक्षा आहे की आजचा जो अभंग आहे अहर्निश सदा परमार्थ करावा आपल्याला समजला असेल. परमार्थ केल्यामुळे स्थिती सुधारते, परिस्थिती कधी सुधारत नाही आणि प्रपंचासाठी पळावं लागतं आणि परमार्थासाठी आपणाला थांबावं लागतं. आपण थांबलो तरच परमार्थ आपणाला समजेल. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.